नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या बौद्ध बांधव मोठ्या प्रमाणात प्रगती करत आहेत, त्याचसोबत ते विविध क्षेत्रांमध्ये असतील किंवा अनेक ठिकाणी जे आहेत मोठं नाव कमावत आहेत, मोठे कामं देखील करत आहे. यातच आता काही बौद्ध अनुयायी असतील किंवा भीमसैनिक असतील यांनी इतकी खूप छान प्रगती केली आहे की त्यांचं नाव जागतिक पटलावरती देखील उमटताना दिसत आहे. तर नेमकं घडलंय काय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, रोहित पिसाळ नावक एक भीमसैनिक आहेत, ते स्वतः उद्योजक आहेत. त्यांची जी गोल्ड क्षेत्रातली एक कंपनी आहे ती जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती येते असं बोललं जातं. आणि त्यांनी जे उल्हासनगर या ठिकाणी असणाऱ्या तक्षशिला महाविद्यालयाला स्नेह स- संमेलनानिमित्त भेट दिली होती, तर त्या ठिकाणी बोलत असताना, त्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी एक घोषणा केली आहे. त्या ठिकाणी बोलत असताना ते म्हणाले की तक्षशिला महाविद्यालयाला ते सहा फुटांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्युअर गोल्डपासून बनलेली मूर्ती सप्रेम भेट देणार आहेत. त्यांनी ही घोषणा केल्यानंतर संपूर्ण सोशल मीडियावरती त्यांच्याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे होत आहे व त्यासोबत त्यांच्याबाबत जे आहे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न देखील उपस्थित राहत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, रोहित पिसाळ हे जे आहेत आंबेडकरवादी असून ते गौतम बुद्धांच्या मार्गावरती चालण्याचं काम करतात आणि त्यासोबत त्यांची गोल्ड क्षेत्रात एक स्वतःची कंपनी आहे जी की संपूर्ण दे जगभरातून संपूर्ण देशभरातून संपूर्ण जगभरातून ती तिसऱ्या क्रमांकावरती येते असं बोललं जातं. जेव्हा त्या कार्यक्रमाला ते आले होते तेव्हा त्यांच्या गळ्यामध्ये जवळपास एक किलो सोन्याची गौतम बुद्धांची मूर्ती जी आहे ती होती व त्यांच्या अंगावरती जो शर्ट होता त्यावरती देखील गोल्डचे नक्षीकाम करण्यात आलेले होते असे सांगण्यात येत आहे. तरी मित्रांनो, त्यांनी काय बोललेत आपण ते पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला पाहूया नेमकं ते काय म्हणालेत.
आणि मला असं वाटतं की जो काही माझा संघर्ष होता तो बाबासाहेबांसमोर फार छोटाच होता. I have faced allegations, I have faced, माझ्यावर एक गोळीही मारण्यात आलेली आहे. I have taken a bullet, I was paralyzed, I was attacked. पण एक आंबेडकरवादी म्हणून ते माझ्यातला तो डी एन ए काही जाणार नाही आहे. तर जस्ट that.
कॅन्सरसारख्या मोठ्या आजारातून आपण बाहेर पडला. नेमकं तुमच्यामध्ये असं कोणतं will?
C, जसं कॅन्सर झाला त्याचवेळी मी पॅरालाइजही होतो आणि जवळजवळ अठ्ठावन्न एक लाख माझे खर्च झाले होते, पण त्याचा काही मला फरक पडला नाही. पण मी माझे मास्टर आहेत मास्टर वोंगाबेन आणि त्यांचे जे सेक्रेटरी आहेत तेन्झिंग लामा, ह्यांनी मला सोवा रिपा नावाचं एक मेडिसिन दिलं. आणि अपार्ट फ्रॉम that ji psychological जी जे मोटिवेशन बुद्धिझममध्ये आहे, कारण Buddha is the first psychologist I believe. मग ते अंगुलीमाला घ्या किंवा किसा गौतमी घ्या, तिथे काही मिरॅकल नाही आहेत. It is just about psychology. आणि त्या सायकोलॉजीनीच मी कॅन्सर किंवा पॅरालाइजनी ठीक झालेलो आहे.
शिक्षणासाठी आपले जे मत आहे ते आपण मांडलेलंच आहे. आज तुम्ही इथे तक्षशिला शाळेमध्ये मुख्य अतिथी म्हणून आला होता उल्हासनगरच्या जनतेसाठी.
मी एवढंच सांगेन की इथे आंदोलनं होतात, म्हणजे तुमच्या उल्हासनगरमध्ये जास्त आहेत कदाचित, तर ह्या मुलांनी भरकटू नये. कारण जर आम्ही म्हणतो की हा कायदा बाबासाहेबांनीच लिहिलेला आहे, तर मग तो तो कायदा आपण मोडू नये. आपण शिकलो पाहिजे, संघटित झालो पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, पण त्याच्यामध्ये अजून एक ॲड करूया आपण की आपण समृद्ध पण झालो पाहिजे. कारण आपली लोकं शिकली पण ती अक्कल घाण टाकली. आपण कोणाच्याही संघटनात जातो पैशांसाठी, एक क्वार्टर एक चायनीजच्या प्लेटमध्ये संघर्ष संपतो. म्हणून आधी समृद्ध पण व्हा, मी हेच सांगेन.